एक आगळावेगळा निरोप समारंभ. NAB संचलित ममता मुकबधीर विद्यालयातील ज्येष्ठ हस्तकला शिक्षिका श्रीमती नीता पुरुषोत्तम देशपांडे यांच्या सेवानिवृत्ती समारंभ हा माजी कर्णधार विद्यार्थ्याकडून संपन्न झाला. देशपांडे मॅडम यांनी ममता मुकबधीर विद्यालयामध्ये 33 वर्ष 3 महिने असा प्रदीर्घ काळ मुकबधीर मुलांना हस्तकला, शिवण, बाइंडिंग, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम शिकवण्याचा मोठं कार्य त्यांच्या हातून घडले. या 33 वर्षामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली कर्णबधीर मुलांनी अनेक जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय क्रीडामध्ये सहभाग घेतला आणि त्या स्पर्धेमध्ये अनेक मेडल्स व ट्रॉफी, जनरल चॅम्पियनशिप मिळवल्या. तसेच सांस्कृतिक स्पर्धेमध्ये अनेक विविध मोठ्या मोठ्या व्यासपीठावर मराठी साहित्य संमेलन, नाट्यसंमेलन, विश्व मराठी संमेलन अशा प्रकारच्या अनेक जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय सांस्कृतिक स्पर्धेमध्ये अनेक बक्षिसे मिळवली. राज्यस्तरीय नाट्यस्पर्धेमध्ये सुद्धा मॅडमच्या मार्गदर्शनाखाली कर्णबधीर मुलांनी बोलता येत नसले तरी आपल्या हावभावातून प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच मॅडमनी शिकवलेल्या हस्तकला, शिवण या कलेतून अनेक मुकबधीर मुलांचे घर चालत आहेत व त्यामुळे त्यांना रोजगारही मिळाला आहे. याची जाणीव ठेवून सर्व 1998पासूनच्या कर्णबधीर विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन स्वखर्चाने हा आगळावेगळा असा सेवानिवृत्ती समारंभ देशपांडे मॅडमसाठी केला. हा संपूर्ण कार्यक्रम त्या मुकबधीर आणि कर्णबधीर मुलांनी नियोजित केला होता. या कार्यक्रमाच्या वेळेस खानाखुनांनी त्या मुलांनी लहानपणीच्या आठवणी आणि मॅडमनी त्यांना कशा पद्धतीने शिकवले, त्या कशा शिकवायच्या, कशा रागवायच्या या जुन्या गोष्टी आठवणी केल्या. कार्यक्रमाच्या वेळीस संस्थेचे सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार, सीमाताई यलगुलवार, माधुरी शिंगाडे, वैभवा म्हेत्रे, देवेंद्र भंडारे, ममता मुकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता गायकवाड व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्व कर्णबधीर माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणून सुव्यवस्थित कार्यक्रम व्यवस्थित पार पाडावा यासाठी विशेष सहकार्य माजी कर्णबधीर विद्यार्थी नागेश कुर्ले, राजेंद्र कारमपुरी, नरेश करणकोट, विश्वनाथ ढंगे, रफिक शेख, जयवंत पाटील, उमाकांत चिंदाकिंदी. यावेळेस कार्यक्रमासाठी पुणे, मुंबई, हैदराबाद व सोलापूर जिल्ह्यातील इतर वेगवेगळ्या ठिकाणाहून एकूण 150 माजी कर्णबधीर विद्यार्थी यांच्या कुटुंबासमवेत उपस्थित होते.